मोरी शान, तलवारीच्या पाती आम्ही, भगवा आमची जाण. भारी चंद्रकोर मनगटात हाई जोर, भारी चंद्रकोर मनगटात हाई जोर. गिनी माशी लढू या मातीच्या कन्या, हे झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्याच्या लेकी आम्ही शिवकन्या. प्रतीप चंद्रवलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्नो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. अरे झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. अरे झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. त्रिवारा करते मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, त्रिवारा करते मुजरा त्या छत्रपती शिवरायांना. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, म्हणूनच तर शोभून दिसते राजा जगती. अख्ख्या जगाची शिवछत्रपती, अख्ख्या जगाची शिवछत्रपती. अरे आयुष्यात जन्माला येणं हा नशिबाचा भाग, मृत्यू येणं हा काळाचा भाग आणि मृत्यूनंतर रयतेच्या मनात राहणं हा त्यागाचा व कर्माचा भाग, हा त्यागाचा व कर्माचा भाग. विजय सारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने खानाचा कोथळा काढून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढवून गेला, स्वर्गात गेल्यावरी देवांनी झुकूनच मुजरा केला. असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. रायगडी मंदिर वसे माझा राया, चरणी अर्पिते या जन्मकाया. जगदीश्वराची ज्याची जोडले ख्याती, प्रथम वंदिते मी छत्रपती शिवराया, प्रथम वंदिते मी छत्रपती शिवराया. अरे आपण ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे. अरे आपण ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. छाती ठोकून सांगते मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. पिढ्यांची गुलामी संपली आणि सुखी झाली प्रजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. अरे हवेत झेप घ्यायची असेल तर पंखेमध्ये बळ हवं, दरीत उडी मारायची असेल तर आकाश एवढं धाडस हवं, आणि स्वराज्य निर्माण करायचे असेल तर शिवबाचंच काळीज हवं, आणि स्वराज्य निर्माण करायचे असेल तर शिवबाचंच काळीज हवं. रयतेचे राजे होते, गरिबांचे आधार होते, शूर मातेचे पुत्र होते, पित्याचे वारस होते. शिवाजी हे वादळ होते, नावा नावातच सादर होते. शिवाजी हे स्वप्न होते, साऱ्या राज्यात एक शिवाजी हे स्वप्न होते, महाराष्ट्राचे रत्न होते, अफाट देह होते, मूर्तिमत्तेचे तेज होते. बाहेरून दगडासारखे आणि मनातून मोत्यासारखे, तीन शब्दांनी भावणारे, स्वराज्याची जाणीव करून देणारे माझे छत्रपती शिवाजीराजे, माझे छत्रपती शिवाजीराजे. आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र परांगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझ्या जिजाऊची पुण्य आई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्य आई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. अहो मुजरा त्या रयतेच्या राजाला, त्या छत्रपती शिवरायांना, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, उगवत्या सूर्याची शान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवघरात ज्याचे पहिले स्थान. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि इथेच थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.